नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील विद्यापीठे व कृषी विद्यापीठे व इतर विद्यापीठे हा घटक पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. म्हणजे कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला तर एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल. समजा याच्यावर पोलीस भरतीला पण प्रश्न विचारला जातो किंवा तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, महानगरपालिका, वन विभाग, वनरक्षक कोणत्याही पदांना जर याच्यावर प्रश्न आला तर सहज तुम्हाला एक मार्क मिळून जाईल. तर आता सुरुवात करूया व्हिडिओला आपण. या ठिकाणी विद्यापीठांची नावं, स्थळ आणि स्थापना दिलेली आहेत, स्थापना वर्ष. तर विद्यापीठांची नावं म्हणजे मुंबई विद्यापीठाची स्थापना. आता मुंबई विद्यापीठाचं मुंबईला हे ठिकाण आहे. मुंबई विद्यापीठ कुठं आहे तर मुंबई या ठिकाणी जी स्थापना अठरा जुलै अठराशे सत्तावन्नला झालेली आहे. आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नागपूर विद्यापीठ आहे. हे नागपूरचं या नागपूर या ठिकाणी हे विद्यापीठ असून याची स्थापना चार ऑगस्ट एकोणीसशे तेवीसला झालेली आहे. आता बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पुणे या ठिकाणी आहे. याची स्थापना दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासला झालेली आहे. आता याचं नामकरण कधी झाले? सात जुलै दोन हजार चौदाला झाले. याच्या आधी काय पुणे विद्यापीठ म्हणून ओळखलं जात होतं. आता दोन हजार चौदाला नामकरण झाल्यानंतर सावित्रीबाई फुले या नावाने याची ओळख झालेली आहे. श्रीमती नाथाबाई दामोदर ठाकरसी हे महिला विद्यापीठ आहे. त्याला एस एन डी टी नावाने देखील ओळख आहे. हे मुंबईमध्ये आहे. याची स्थापना एकोणीसशे सोळा मध्ये झालेली आहे. एस एन डी टी नावानेच फेमस आहे, प्रसिद्ध आहे. एस एन डी टी म्हणजे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी हे विद्यापीठ. आता बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. सत्ता तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न याची स्थापना झालेली आहे. शिवाजी विद्यापीठ, आपण Shivaji university बोलतो कोल्हापूरची, त्याची स्थापना अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी झालेली आहे. आता कर्मयोगी संत गाडगे बाबा ही विद्यापीठ आहे अमरावतीचं, याची स्थापना एक मे एकोणीसशे त्र्याऐंशी ला झालेली आहे. आता यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे कुठं आहे? नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. एक जुलै एकोणीसशे एकोणनव्वदला याची स्थापना झालेली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र university विद्यापीठ जळगाव याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला झालेली आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला याची स्थापना झालेली आहे. आता कोणती university कोणत्या ठिकाणी स्थळी आहे किंवा कधी त्याची एस्टॅब्लिश झाले, कधी स्थापना झाले याच्यावर देखील परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा एम पी एस सी मध्ये पण लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारू शकतो, जोड्या लावा वगैरे.
या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता टिळक महाराष्ट्र विद्यापीठ हे अभिमत विद्यापीठ म्हणून ओळखलं जात जाते. याची बघा, हे पुण्यामध्ये आहे. याची स्थापना एकोणीसशे एकवीस ला झालेली आहे. आता बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ हे सोलापूर या ठिकाणी याची स्थापना एक ऑगस्ट दोन हजार चार रोजी झालेली आहे. आता गोंडवाना विद्यापीठ हे गडचिरोली या ठिकाणी आहे. याची स्थापना सत्तावीस सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी झालेली आहे. आता बघा, महाराष्ट्रातील काही कृषी विद्यापीठ आहेत. चार महत्वाची कृषी विद्यापीठ आहे, याच्यावर देखील परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ आपल्याला चारीच्या चारी लक्षात राहिली पाहिजे. त्याची स्थापना वर्ष कुठं आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहे, ठिकाण, शहर काय असेल ते आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहिल्यानगर याची स्थापना कधी झाली? एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट ला झाले. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर ला झालेली आहे. आता बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ हे दापोली जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आहे. याची स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तर ला झालेली आहे. आता बघा, डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी, याची पण स्थापना सेमच आहे, अठरा मे एकोणीसशे बहात्तर ला झालेली आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचे, चारी कृषी विद्यापीठ लक्षात ठेवण्यासाठी एक मी ट्रिक तयार केलेली आहे, ती बघा तुम्हाला सांगतो मी. फुले राहिले देशमुखांकडे अकेले, एवढे लक्षात ठेवायचं. फुले राहिले देशमुखांकडे अकेले, कधी राहिले? एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर ला राहिले. फुले राहिले देशमुखांकडे अकेले एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर, अडुसष्ट एकोणसत्तर ला फुले राहिले देशमुखांकडे अकेले. फुले म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहिले म्हणजे राहुरी, रासाठी राहुरी अहिल्यानगरमध्ये आहे, रासाठी राहुरी अहिल्यानगरमध्ये आहे. देशमुखांकडे म्हणजे पंजाबराव देशमुख असं लक्षात ठेवायचं. अकोला या जिल्ह्यात पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे. एकूण आता हे बघा, महात्मा फुले हे एकोणीसशे अडुसष्टचं आहे, तर पंजाबराव देशमुख हे एकोणीसशे एकोणसत्तरचं आहे, असं लक्षात राहू शकतं. आता बघा, कोकणात कोकणातील सावंत दादा नाईकांकडे परत, इथं कोकणात दिलंय मी, कोकणातील सावंत दादा, कोकणातील सावंत दादा नाईकांकडे परत. आता कोकण कृषी विद्यापीठ आहे, याला बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ देखील ओळखलं जातं, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. आता दादा, दा साठी दापोली या ठिकाणी आहे, हे कुठं आहे? दापोली या ठिकाणी आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी बघा, दापोली या ठिकाणी आहे, ठीक आहे. आता नाईकांकडे, नाईक डॉक्टर वसंतराव नाईक हे कृषी विद्यापीठ परत म्हणजे परभणी असं लक्षात ठेवायचं. आणि दोघांचे साले एकच आहेत, एकोणीसशे बहात्तर, अठरा मे एकोणीसशे बहात्तर. परत सांगतो, कोकणातील सावंत दादा नायकांकडे परत, कोकणातील सावंत दादा नायकांकडे परत एकोणीसशे बहात्तर ला परत आले ते. कोकणातील सावंत दादा नायकांकडे परत, कोकणातील म्हणजे कोकण कृषी विद्यापीठ, सावंत दादा म्हणजे बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दादा, दासाठी दापोली जिल्हा रत्नागिरी, नायकांकडे म्हणजे वसंतराव नाईक, एवढं लक्षात ठेवायचं. आणि परत म्हणजे परभणी या जिल्ह्यामध्ये हे कधी आले? एकोणीसशे बहात्तर ला. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. तर आता पाहूया इतर विद्यापीठांची नावं. आता बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कुठे आहे? लोणेरे, जिल्हा रायगड. याची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद ला झालेली आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत university किंवा विद्यापीठ रामटेक नागपूर या ठिकाणी आहे. याची स्थापना अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला झालेली आहे. आता बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे नागपूरमध्ये आहे. याची स्थापना तीन डिसेंबर दोन हजार साली झालेली आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याची हे कुठं आहे? तर नाशिकला आहे. याची स्थापना तीन जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला झालेली आहे. आता हे चारही जे आहेत विद्यापीठ हे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहेत. याच्यावर याच्या आधी देखील परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. आता इम्पॉर्टंट क्वेश्चन मध्ये आपण जाऊया. या ठिकाणी आपल्याला माहिती होईल कोणते प्रश्न आलेले आहेत वगैरे परीक्षेला. तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर मुंबई विद्यापीठ पहिले आहे, ज्याची स्थापना अठराशे सत्तावन्न मध्ये झालेली आहे. राज्यातील सर्व विद्यापीठांचे मानद व पदसिद्ध कुलपती कोण असतात? हा प्रश्न देखील परीक्षेला याच्या आधी आलेला आहे आणि येऊ पण शकतो परत एकदा. तर राज्यपाल हे असतात. तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नाशिकमध्ये आहे. बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कुठे आहे? लोणेरे, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. हे प्रश्न हा एक हा एक याच्या आधी हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले आहेत, जास्त करून पोलीस भरतीला वगैरे विचारलेले आहेत आणि कोणत्याही पर सरळ सेवा परीक्षांना येऊ शकतात. तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, लिपिक, शिपाई, कोणत्याही सरळ सेवेला याच्यावर प्रश्न एक मार्काला विचारला जाऊ शकतो. आता बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? हे नागपूरमध्ये आहे. आणि गोंडवाना विद्यापीठ कुठे आहे? हे गडचिरोलीमध्ये गोंडवाना हे विद्यापीठ आहे. आता बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याच्यामध्ये मुलं जमलिंगमध्ये जातात, गोंधळून जातात. याचं उत्तर ह्याला आणि ह्याचं उत्तर ह्याला, असं उलट सुलट होऊन जातं. आता वरच्याला काय करतात, कधी कधी नागपूर लिहितात आणि खालच्याला नाशिक लिहून टाकतात. आता बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? नाशिकमध्ये. आणि महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? नागपूर या ठिकाणी आहे.
आता गोंडवाना परत एकदा सांगतो, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली या ठिकाणी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. राज्यातील सर्व विद्यापीठांचे मानद व पदसिद्ध कुलपती कोण असतात? तर राज्यपाल हे असतात. आता महाराष्ट्रातील पहिली विद्यापीठ हे मुंबई विद्यापीठ हे आहे. तर आज आपण बघा महाराष्ट्रातील विद्यापीठ, त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ व इतर विद्यापीठे देखील पाहिली आणि काय जे इम्पॉर्टंट जे महत्वाचे महाराष्ट्रातील विद्यापीठ आहेत ते देखील पाहिले. तर काही ठिकाणी मी तुम्हाला ट्रिकचा पण देखील वापर केलेला आहे. कृषी विद्यापीठ लक्षात ठेवण्यासाठी मी ट्रिकचा देखील वापर केलेला आहे. आता बघा, हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर हा व्हिडिओ तुम्ही चांगल्यापैकी जर बघितला असेल सुरुवातीपासून तर नक्की तुम्हाला फायदा होऊन जाईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.